नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक विम्याचे पैसे कशा पद्धतीने तपासायचे आहे, पीक विम्याचे जे काही पेमेंट आहे म्हणजे जे काही पैसे आहेत ते तुमच्या कोणत्या खात्यामध्ये, त्याचप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा झाले की नाही ते कशा पद्धतीने चेक करायचे आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही भरपूर जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दिवाळीपूर्वीच भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा देखील इथं जमा होणार आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत या संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम आता पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कशा पद्धतीने तपासायचे आहे स्टेप बाय स्टेप. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे आता इथं सुरू झालेली आहे, जे की तुम्ही डेस्कटॉपवरती बघितल्याप्रमाणे. तर आता इथं तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही तपासण्यासाठी इथं पीक विमा टाका. तर तुम्ही मराठीमध्ये टाकलं तरी चालेल किंवा इंग्रजीमध्ये टाकलं तरी चालेल. पीक विमा टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे, थोडं खाली यायचं आहे. तर इथं प्रधानमंत्री फसल विमा योजना असं दाखवेल, पहिल्याच लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा जर झालेला नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. तर इथं आपण आता पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती इथं आलेलो आहोत. त्यानंतर इथं अर्जाची स्थिती पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता पीक विम्याचे पैसे जे काही पेमेंट आहे त्याचं स्टेटस कशा पद्धतीने पाहायचं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, जे की त्यांचा पॉलिसी ID number आहे ते इथं टाकायचं आहे, कॅप्चा टाकायचा आहे. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही संपूर्ण स्टेटस चेक करू शकता की तुमचा पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्ह झाला का, कोणत्या तारखेला तुम्ही तक्रार केली होती, सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला इथून बघायला मिळेल. त्यानंतर लाईव्ह तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर इथं शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती पहिल्याच वरती क्लिक करायचं आहे. शेतकऱ्यांचा अर्ज दाखवेल. पीक विमा अर्ज दाखल करण्यासाठी आपल्या खात्यापुढे चालू ठेवण्यासाठी लॉग इन इथं करायचं आहे. तर आता जे काही पीक विमा फॉर्म भरताना जे काही तुम्ही मोबाईल नंबर दिला होता शेतकऱ्यांनी, ते मोबाईल नंबर आता आपल्याला पाहिजे, जे काही OTP टाकण्यासाठी OTP टाकल्यानंतर आपण त्याच्यामधून चेक करू शकतो. तर शेतकरीकरिता लॉग इन करा, हिरव्या कलरमध्ये दिसेल ते ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आता आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा ऑप्शन इथं आलेला आहे. त्यानंतर इथं कॅप्चा जो आहे इथं तुम्ही चेंज देखील करू शकता. तर इथं कॅप्चा वेगवेगळ्या पद्धतीने जर तुम्हाला ओळखू येत नसेल तर तुम्ही इथून रिफ्रेश देखील करू शकता. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊ, कॅप्चा आपण टाकलेला आहे. तर आता मोबाईल नंबर, तर आता जे की तुम्ही पीक विमा फॉर्म भरताना मोबाईल नंबर दिला होता ते मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. रिक्वेस्ट फॉर OTP वरती क्लिक करायचं आहे. तर OTP साठी थोडा वेट करायचा आहे, OTP येत नसेल तर आता आपण आपला मोबाईल नंबर इथं टाकून घेऊ.
तर आता आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे. त्यानंतर थोडं झूम इन करून घेऊ. रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं टायमिंग येईल तुम्हाला, OTP send झालेला आहे. तर इथं प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन आपली ब्लर करून घेतो. त्यानंतर OTPसाठी थोडा वेट करा. तर OTP देखील आपल्याला आलेला आहे. तर OTP आपण इथं कॉपी केलेला आहे. तर OTP तुम्ही व्यवस्थितरित्या तुम्हाला टाकायचं आहे. तर OTP आल्यानंतर इथं आपण आता OTP जे काही कॉपी केला होता इथं पेस्ट केलेला आहे. त्यानंतर इथं ज्यांना कोणाला OTP आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंट OTP देखील करू शकता. तर सबमिटवरती जे क्लिक करायचं आहे तर इथं जे की आपण इथं चेक केलेलं आहे, 2-3 वेळेस चेक केलेलं आहे, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला इथं दाखवत आहे. तर इथं आपण जे आहे पुन्हा इथून रिफ्रेश करून घेऊ. पुन्हा इथं यायचं आहे, पुन्हा आपण इथं मोबाईल नंबर टाकू आणि कॅप्चा टाकू. तर इथं आपण जे आहे कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊ. कॅपिटल स्मॉल जसेच्या तसं टाकायचं आहे तरच इथं ओपन होणार आहे. तर इथं आपण टाकल्यानंतर इथं आता मोबाईल नंबर टाकून घेऊ. तर इथं मोबाईल नंबर देखील टाकलेला आहे. रिक्वेस्ट फॉर OTPवरती देखील आपण क्लिक केलेलं आहे. तर OTPसाठी थोडं आता पुन्हा आपल्याला वेट करायचं आहे. तर 2-4 वेळेस चेक केलं की ते आपल्याला असा प्रॉब्लेम येतो. तर इथं जे काही तुम्हाला पुन्हा चेक करून घ्यायचं आहे. तर OTP आपण इथून कॉपी करून घेऊ, इथं टाकायचं आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपण यामध्ये एंटर झालेलो आहोत. तर इथं झाल्यानंतर एंटर तुम्हाला अशा प्रकारचे दिसेल. तर इथून तुम्ही 2025 ते 18 पासूनचा पीक विमा देखील चेक करू शकता. तर इथं थोडं झूम इन करून घेऊ. त्यानंतर इथं 2023 चेक करायचं असेल 2023 वरती क्लिक करा तर खात्यामध्ये पैसे जमा झालेले दिसेल. जर आपण इथं रब्बी सिलेक्ट केलं, खरीप सिलेक्ट केलं किंवा रब्बी सिलेक्ट केलं, अमाऊंट जे आहे ती चेंज होताना तुम्हाला इथं दाखवल्या जाईल. तर अशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे तपासू शकता तुम्ही. तर या संदर्भात काही अडचण जात असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथं खरीपच्या जागी आपण रब्बी सिलेक्ट करू. रब्बीच्या जागी खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं टोटल क्लेम पेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही कशाच्या जो काही पीक विमा आहे याची तक्रार केलेली आहे, क्लेमचा जो काही टाईप आहे ते कोणता आहे ते तुम्हाला इथे दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला लॉस पर्सेंटेज 50% आहे, तर इथं 55% आहे, 36% आहे, 50% आहे असं तुम्हाला दाखवेल. त्यानंतर इथं थोडं इकडं बाजूला गेल्यानंतर पीक विम्याचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले दिसेल. कोणत्या पिकासाठी किती रुपये तुम्हाला इथं मिळालेले आहे, टोटल बॅलन्स अमाऊंट जी की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने तुम्ही पीक विम्याचे पैसे तपासू शकता तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे कमेंट करून नक्की सांगा. खरीप असो, रब्बी असो, ते अग्रिम असो, 2018 पासून ते 25 पर्यंत पीक विमा तुम्ही तपासू शकता घरबसल्या अगदी मोबाईलवर. तर तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.